राज्यात आमदंगल कुस्ती स्पर्धा हा मौदा तालुक्यातील प्रसिद्ध असून मागील 100 वर्षापासून सुरू असलेली ही प्रथा आजही कायम आहे. ही दंगल बघण्यासाठी हजारो संख्येत कुस्तीप्रेमी मौदा शहरात होते. आखाडा समितीकडून दरवर्षी पारंपरिक असलेली माती दंगल खेळली जाते. यावर्षी देखील आयोजकांनी मौदा येथील गुजरवाडा पटांगणात आयोजित करण्यात आले. या आयोजनात राज्यातील विविध भागातून कुस्तीप्रेमी आणि कुस्ती स्पर्धेतील सहभाग घेण्यासाठी आले. यावेळी सुरू असलेल्या आयोजनात 2 किलो चांदीची गदा प्रथम पारितोषिक म्हणून होती. विविध पारितोषिके कुस्तीकरांना वाटप करण्यात आली, तर प्रथम पुरस्कार राहुल काटकर मौदा हे विजेता ठरले. या आयोजनात प्रमुख पाहुणे म्हणून खासदार कुणाल तुमाने, आमदार टेकचंद सावरकर, अनेक मान्यवरांसह हजारो संख्येत नागरिकांनी उपस्थिती लावली.
गेल्या 100 आणि त्याहीपेक्षा जास्त वर्षाची परंपरा असलेल्या या मौदा शहराच्या आमदंगल आणि पट सुद्धा हा मोठ्या प्रमाणामध्ये लाखो लोक या ठिकाणी येतात, पट पाहतात आणि आमदंगलाला आपण पाहिलेला संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी पहलवान येतात आणि आपला जे कला कौशल्य आहे तो पहलवानीच्या ह्याच्यातून दाखवतात. आणि आपण सर्व पाहत आहोत की या ठिकाणी केलेले आहे. या ठिकाणी हा चांदीचा गदा आहे. मोरेश्वरजी सोरते यांच्याकडून या गदाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे आणि अशा प्रकारचे खूप मोठे मोठे आपल्याला बक्षीस देण्यात येत आहेत. या कार्यक्रमाला सर्व पक्षाचे लोक येतात, सर्व दानदाते दान देतात आणि आज जो हा जनसमुदाय पहलवानांना पाहण्यासाठी आलेला आहे, हा खऱ्या अर्थानं मी या सर्वांना या कुस्तीच्या या आंदोलनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना नवीन वर्षाच्या सुद्धा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थाने हा भारताचा खेळ आहे, हा भारताचा पहिलवानांचा खेळ आहे. या खेळामध्ये या देशाचा, हा भारत देशाचा जो खेळ आहे, या खेळाला खऱ्या अर्थानं हा मातीचा खेळ झाला म्हणून आपण ओळखला जातो. हा भारतातला पैलवान हा मातीमध्ये रुजलेला पैलवान. आता नवीन वेगवेगळ्या प्रकारचे खेळ आलेत, आता गादीवरती खेळ होतात, पण खऱ्या अर्थानं या खेळाचं जे महत्व होतं, जे टिकवून ठेवलेलं आहे, आजही गाव खेळामध्ये जे खऱ्या अर्थाने जे पैलवान घडतात आणि बनतात ते मातीमध्येच बनतात. आधी तूप दूध यातून पैलवानांना.
ते मिळायचं, पण आज ही व्यवस्था नाही. पण आजही तरीही काही जे गरीब कुटुंबातले जे मुलं आहेत, जे स्वतःला या माध्यमातून नोकरी सुद्धा मिळते, यांचे पर्सेंटेज सुद्धा खेळ त्यांच्यातून पर्सेंटेज मिळतात आणि ते त्यांना नोकरी सुद्धा या माध्यमातून मिळल्या जाते.
या ठिकाणी उपस्थित आमचे मोठे बंधू नाना माने हॉटेल त्यांना मी विनंती करतो, त्यांनी मंचावर.
म्हणून हे मुलं या खेळाच्या मागे जास्तीत जास्त लोक संख्येने या खेळाकडे वळलेले आहेत. भारतातील.